नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, संदीप कृषी सेवा केंद्राच्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आपण महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील आणि जागतिक हवामान परिस्थितीचा सखोल अभ्यास करणार आहोत. विशेषतः आगामी काळात चर्चेत असलेला El Nino, La Nina, I O D, M J O आणि पश्चिमी विक्षोभ या हवामान घटकांचा भारताच्या मान्सूनवर आणि शेतीवर नेमका काय परिणाम होऊ शकतो याचा आपण वास्तववादी म्हणजेच रिएलिटी चेक घेणार आहोत. गेल्या काही महिन्यापासून अनेक हवामान अभ्यासक, आंतरराष्ट्रीय संस्था आणि मॉडेल्स सातत्याने असा इशारा देत आहेत की जगामध्ये पुन्हा एकदा एल निनोची परिस्थिती विकसित होण्याची शक्यता वाढत आहे. जर हा एल निनो मान्सूनच्या कालावधीत तीव्र स्वरूपात सक्रिय झाला तर भारतातील पावसावर त्याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो आणि काही भागामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. याच पार्श्वभूमीवर आजचा हा सवि सविस्तर व्हिडिओ आपण आपल्यासमोर घेऊन येत आहोत. तर एल निनो आणि La Nina म्हणजे नेमकं काय हे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण एल निनो आणि La Nina या संकल्पना अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. एल निनो आणि La Nina हे दोन्ही घटक प्रशांत महासागरांशी संबंधित आहेत. प्रशांत महासागराच्या मध्य आणि पूर्व भागातील समुद्राच्या पृष्ठभागाच्या तापमानात होणाऱ्या बदलामुळे या परिस्थिती निर्माण होतात. सामान्य परिस्थितीत म्हणजेच नॉर्मल कंडिशनमध्ये प्रशांत महासागरात वारे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतात, म्हणजेच अमेरिकेच्या किनाऱ्याकडून ऑस्ट्रेलिया आणि इंडोनेशियाच्या दिशेने हे वारे जातात. हे वारे समुद्रातून बाष्प उचलून आशिया, ऑस्ट्रेलिया आणि भारताच्या दिशेने आणतात. त्यामुळे या भागामध्ये ढगांची निर्मिती होते आणि पावसाचे प्रमाण चांगले राहते. परंतु जेव्हा एल निनोची परिस्थिती तयार होते तेव्हा हे वारे कमकुवत होतात आणि कधी कधी उलट दिशेने वाहू लागतात. परिणामी प्रशांत महासागराच्या पूर्व भागात म्हणजेच अमेरिकेच्या किनाऱ्याजवळ समुद्राचे तापमान वाढते. या भागात ढगांची निर्मिती आणि पावसाचे प्रमाण वाढते, तर ऑस्ट्रेलिया, इंडोनेशिया आणि भारताच्या दिशेने जाणारे बाष्प कमी होते. याचा थेट परिणाम भारताच्या मान्सूनवर होतो आणि मान्सून खूप कमजोर पडण्याची शक्यता वाढते. याच्या उलट लानिनाच्या काळात प्रशांत महासागराच्या मध्य आणि पूर्व भागातील समुद्राचे तापमान सामान्यपेक्षा कमी होते. वारे अधिक मजबूत होतात आणि ऑस्ट्रेलिया, इंडोनेशिया व भारताच्या दिशेने मोठ्या प्रमाणात बाष्प वाहून नेतात. त्यामुळे या देशामध्ये पावसाचे प्रमाण वाढते आणि भारतामध्ये बहुतेक वेळा चांगला मजबूत पाऊस अनुभवायला मिळतो. तर भारतासाठी एल निनो का धोकादायक मानला जातो? इतिहास पाहिला तर भारतातील अनेक मोठे दुष्काळ हे एल निनोच्या कालावधीत आलेले आहे. एल निनोमुळे भारताच्या दिशेने उच्च दाबाचे क्षेत्र तयार होते. उच्च दाबा क्षेत्रात ढगांची निर्मिती कमी होते आणि तयार झालेले ढगही दूर ढकलले जातात आणि परिणामी पर्जन्यमान घटते. या उलट ला निनाच्या काळात भारताच्या दिशेने कमी दाबाचे क्षेत्र तयार होते. कमी दाबामुळे ढग खेचले जातात, बाष्प मोठ्या प्रमाणात येते आणि पावसाचे प्रमाण वाढते. मात्र हेही लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की कित्येक एल निनो वर्ष भारतासाठी संपूर्णपणे दुष्काळी असलेलेच असे नाही. जर एल निनो सौम्य स्वरूपाचा असेल किंवा मान्सूनच्या मुख्य कालावधीच्या बाहेर सक्रिय झाला तर त्याचा परिणाम मर्यादित राहू शकतो. पण जेव्हा एल निनो जून ते सप्टेंबर या मान्सून कालावधीत तीव्र स्वरूपात सक्रिय होतो, तेव्हा भारतातील पावसावर त्याचा मोठा परिणाम होतो. एकोणीसशे बहात्तरचा भीषण दुष्काळ एक महत्त्वाचा धडा. एल निनोचा परिणामी किती गंभीर असू शकतो याचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे एकोणीसशे बहात्तर सालच्या महाराष्ट्रातील भीषण दुष्काळ. एकोणीसशे एकाहत्तर ते बहात्तर या कालावधीत भारतात तीव्र एल निनो सक्रिय होता. त्या काळात मान्सून सरासरीपेक्षा चाळीस ते साठ टक्क्यांनी कमी झाला होता. महाराष्ट्रातील मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र हे भाग सर्वाधिक प्रभावित झाले होते. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, उस्मानाबाद, धाराशिव यासारख्या जिल्ह्यामध्ये परिस्थिती भीषण परिस्थिती निर्माण झाली होती. पेरण्या फसल्या, उभी पिके वाळून गेली, लाखो जनावरे दगावली आणि मोठ्या प्रमाणात स्थलांतर झाले. उपासमार आणि कुपोषण या समस्या गंभीर झाल्या. आजही अनेक हवामान अभ्यासक एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळाचा उल्लेख करताना एल निनोच्या तीव्रतेचे उदाहरण म्हणून देतात. त्यामुळे एल निनोची चर्चा करताना हा इतिहास समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर सध्याची स्थिती, मॉडेल्स काय सांगतात ते आपण पाहूया. आता आपण सध्याच्या आणि आगामी काही महिन्यामध्ये परिस्थितीकडे वळूया. E C M W F, C F S, N M M E, G F S आणि ए आय आधारित हवामान मॉडेल्स सध्या प्रशांत महासागरातील समुद्र पृष्ठभाग तापमानात सातत्याने वाढ दाखवत आहेत. जानेवारी अखेरीस आणि फेब्रुवारीमध्ये निनो अनोमलीमध्ये वाढ होत असल्याचे स्पष्ट दिसते. या डेटानुसार एप्रिल मे पर्यंत एल निनो अधिक मजबूत होण्याची शक्यता आहे. त्याचवेळी आयओडी कमकुवत म्हणजेच वेक राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर मान्सूनच्या काळात एल निनो मजबूत आणि I O D कमकुवत राहिला तर भारतासाठी ही परिस्थिती चिंताजनक असू शकते. तर जागतिक तापमान वाढ आणि बदलते पर्जन्यमान. आज आपण केवळ एल निनो, La Nina विचार करून थांबू शकत नाही, कारण जागतिक तापमान वाढ हा एक मोठा घटक आहे. वाढत्या जागतिक तापमानामुळे पावसाचे स्वरूप बदलत आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी आणि पूर, तर काही भागामध्ये तीव्र दुष्काळ अशी टोकाची परिस्थिती निर्माण होत आहे. नासा आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांच्या अभ्यासानुसार गेल्या वीस ते बावीस वर्षात लानिनाच्या काळात अनेक भागामध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे, तर एल निनोच्या काळात दुष्काळी परिस्थिती अधिक दिसून आली आहे. त्यामुळे या दोन्ही घटकांचा परिणाम दिवसेंदिवस अधिक तीव्र होताना दिसत आहे. तर आता थोडक्यात सध्याच्या तात्काळ हवामान परिस्थितीचा आढावा घेऊया. उत्तर भारतामध्ये सध्या पश्चिम विक्षोभ सक्रिय झालेला आहे. सध्या त्याची तीव्रता कमी असली तरी पुढील काही दिवसात ती वाढण्याची शक्यता आहे. बावीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता असून हिमालयीन भागात पाऊस व बर्फवृष्टी होऊ शकते. याचा परिणाम मध्य भारतापर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही भागामध्ये गारपीट, ढगाळ वातावरण आणि तापमान घट जाणवू शकते. महाराष्ट्रात सध्या थंडीचा प्रभाव हळूहळू कमी होत आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात थंडीचे प्रमाण बरेचसे घटले आहे. मात्र डब्ल्यू डी आणि ढगाळ वातावरणामुळे काही ठिकाणी तापमानात चढ उतार होत राहतील. पुढील काही दिवसात महाराष्ट्राच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये ढग वाढू शकतात. वीस ते चोवीस तारखेच्या दरम्यान अकोला, अमरावती, बीड, ला लातूर, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सोलापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्य शक्यता आहे. या ढगाळ वातावरणातून मोठा पाऊस होईलच असे नाही, पण काही ठिकाणी हलका शिडकावा किंवा किरकोळ पावसाची नोंद होऊ शकते. ही परिस्थिती स्थानिक स्वरूपाची असेल. असे कोणतेही मोठी प्रणाली नसताना देखील हवामानात बदल जाणवू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, अशा परिस्थितीत घाबराचे कारण नाही, पण सजग आणि नियोजनबद्ध राहणं अत्यंत आवश्यक आहे. पुढील काही महिने हवामानाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असणार आहेत. हवामान अपडेटवर नियमित लक्ष ठेवा. पिकाची निवड करताना जोखीम कमी असलेल्या पिकांचा विचार करा. पाण्याचा काटकसरीने वापर करा. जल संधारणावर भर द्या. आम्ही सं संदीप कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून तुम्हाला नियमित, अचूक आणि सोप्या भाषेत हवामानाचा अंदाज देत राहणार आहोत. एकूणच पाहता एल निनो आणि La Nina हे घटक आपण दुर्लक्षित करू शकत नाही. सध्याच्या संकेतानुसार यावर्षी एल निनोचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारतातील मान्सूनवर त्याचा परिणाम होऊ शकतो. मात्र अजून अनेक घटक I O D, M J M J O, बंगालचा उपसागर, अरबी समुद्रातील प्रणाली यावर मान्सूनचे अंतिम चित्र अवलंबून आहे.
आमचा प्राथमिक अंदाज असा आहे की यंदा पावसामध्ये घट होण्याची शक्यता असली तरी पिकापुरता आणि पिण्याच्या पाण्यापुरता पाऊस महाराष्ट्रात आणि भारतात होईल. आपल्याला हा व्हिडिओ आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sandeep Krushi Seva Kendra या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.